काय की याच्या आधी
आहे ते गोट्या गीतेच्या बाबतीमध्ये तो अनेक प्रकरणामध्ये आहे. बापू आंधळेच्या बाबतीत तोच गोट्या गीते, महादेव मुंडेच्या प्रकरणात तोच, एक सातभाई म्हणून एक जणाचे हातपाय मोडले तोच आरोपी, त्याच्यानंतर वैद्यनाथ मंदिराच्या पुजाऱ्याचे हातपाय मोडले, गुरव समाजाचा आहे तो, आणि विशेषतः नाथरा गावचा रहिवासी आहे, या कृषी माजी कृषी मंत्र्याच्या गावचा रहिवासी, त्याचे हातपाय मोडले. या सगळ्या प्रत्येक केसमध्ये गोट्या गीते हा आरोपी आहे. म्हणून मी नाही म्हणलं, पण बाळा बांगरांचं मत असं आहे की तो सायको किलर आहे. सायको कसा ठरवून अमुक अमुक ह्याला तोच त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. बापू आंधळेचा ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस बबन गीते हा पाटोदा तालुक्यात होता, पण तरी सुद्धा बबन गीतेचं नाव घेतलं गेलं आणि मर्डर मात्र यांनी केला. हे असे म्हणजे हे गँग जे आहेत बरोबर डोके चालवणे, सायको किलर वगैरे नाही, जे वरचा आका ऑर्डर देईल त्याप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे हा गोट्या गीते. सायको किलर वेगळे असतात. सायको किलर कोणते? ते रस्त्याच्या कडीनं कोणीतरी झोपले, विशिष्ट पद्धतीने मारण्याचे. हा सायको नाहीये, हा ऑर्डर दिल्याच्या नंतर होणारा सायको आहे. मी यापूर्वी तीन चार वेळा भेट घेतलेली, लेखी पत्र दिलेले आणि आता पंधरा पानाचा आणि एकशे चौसष्टचा जबाब द्यायला तयार आहे ना बाळा बांगर. बाळा बांगर नावाचा व्यक्ती एकशे चौसष्टचा म्हणजे कोर्टापुढे जबाब द्यायला तयार आहे. याच्यापेक्षा अजून कोणतं पाहिजे एसपींना? कोण? कृष्णा आंधळे, संतोष देशमुखांच्या मर्डर मधला कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे गायब आहे, तो बी लवकरात लवकर सापडा.
पण सर, गायब आहे की गायब केला असं काही संशय तुम्हाला आहे?
नाही, गायब केला असं मी म्हणणार नाही. नाही, तो आता पोलिसांचं काम आहे.
पोलिसांचं यामध्ये फेल्युअर आहे का?
नाही, पोलिसांचं नाही, त्याच्या बाबतीमध्ये सीआयडी कडे तपास आहे, ते सीआयडी कडे, कारण त्याच्या बाबतीत एसपी ला दोष देता येत नाही.
पण सर, हा खूप मोठा म्हणजे खूप नवल वाटणारी गोष्ट आहे की एक माणूस पोलिसांना सापडत नाही, इतके महिने तो गायब असतो. मग तो हा तर प्रश्न उपस्थित होणार का त्याला गायब केलं?
आमच्या बीडच्या पोलिसांना तो कृष्णा आंधळे सापडत नाही. बीडच्या पोलिसांना ते कुटेबाई जे आहे, हजारो कोटी, तीन चार हजार कोटी रुपये ज्ञान राधा मल्टीस्टेटने बुडवले, जिजाऊ मल्टीस्टेटने हजार बाराशे कोटी रुपये बुडवले, आणखी बऱ्याचशा आहेत. नाव बी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, असल्या काही मल्टीस्टेट आहेत. यांनी जवळजवळ बीड जिल्हा सात साडेसात हजार कोटीला झोपवला. त्यातले आरोपी आमच्या बीड जिल्ह्याच्या पोलिसांना सापडत नाही. हे त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा उघड झालेलं आहे. आता मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रेशर केलं की काही करून ह्या लोकांना पकडा.